नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या नक्कीच बघायला मिळतील. तर मंडळी, जे हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत त्या लोकांना सर्वांना विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अपडेट तुम्हाला वेळोवेळी या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच बघायला मिळतील. तर मंडळी, आता तुम्ही समोर बघता ही वाहती नदी आहे आणि ह्या वाहतीच्या वाहती नदीच्या बाजूला असलेली ही जागा आहे आणि टोटली प्लॉट हा चार एकरचा प्लॉट आहे. वाडी वस्तीपासून थोडासा बाजूला असलेला प्लॉट आहे. प्लॉटमध्ये विहीर आहे, काजूची झाडं आहेत, जवळजवळ साडेतीनशे काजूची मोठमोठी झाडं आहेत, नारळाची शंभर झाडं आहेत, तसेच बांबूची झाडं आहेत, पायसेची झाडं आहेत, तसेच फार्म हाऊस आहे आपल्या प्लॉटमध्ये. अशी ही जागा टोटली चार एकरचा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये मोबाईल टॉवर आहे, त्या मोबाईल टॉवरला भाडंसुद्धा मिळते, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी इन्कम सोर्स जो आहे तो या ठिकाणी आहे. तर मंडळी, अशी ही जागा तुम्ही नक्कीच व्हिजिट करू शकता. प्लॉटपर्यंत गाववस्तीपासून कच्चा मातीचा रोड आपल्या प्लॉटपर्यंत आलेला आहे, तो अधिकृत रस्ता आहे आणि ही टोटली चार एकरचा हा प्लॉट आहे, पूर्ण डेव्हलप प्लॉट आहे. प्लॉटमध्ये काजूची झाडं आहेत, जवळजवळ साडेतीनशे ते चारशे काजूची झाडं आहेत, प्लस बांबूची झाडं आहेत, नारळीची झाडं आहेत, तसेच पायसीची झाडं आहेत, तसेच फुलझाडं आहेत. असा हा पूर्ण नटलेला सजलेला पूर्ण Readymade Farm house विकणे आहे. पूर्ण जागा ही प्लेन आहे, सपाट जमीन आहे आणि तुम्ही रिटायरमेंट लाईफनंतर जर तुम्हाला असं फार्म हाऊस घ्यायचं असेल, इन्कम सोर्स म्हणजे ज्यामधून आपल्याला आर्थिक उत्पन्न मिळू शकतं, अशी जागा तुम्ही शोधत असाल तर आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. मंडळी, या ठिकाणी तुम्हाला काही डेव्हलपमेंट करायचं नाही आहे, तुमचा वेळ घालवायचा नाही आहे. या ठिकाणी झाडं लावणे, त्याला पाणी घालणे आणि ती मोठी वाढवणं आणि त्याच्यानंतर आपल्याला उत्पन्न मिळत असतं. तर अशी मेहनत तुम्हाला या ठिकाणी करायची नाही आहे. पूर्ण Readymade Farm house म्हणजे सगळे सोयी या प्लॉटमध्ये अवेलेबल आहेत. म्हणजे फार्म हाऊस आहे, पाण्यासाठी विहीर आहे, झाडं लावलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारची, वेगवेगळ्या प्रकारची झाडं या ठिकाणी मोठ मोठीच्या मोठी झाडं आहेत आणि ती दोन तीन म्हणजे आत्ता लाईव्हमध्ये सुद्धा या प्लॉटमधून आर्थिक उत्पन्न म्हणजे काजूची बी या ठिकाणी मिळते. तसेच हे आपलं कोकम कोकमाची झाडंसुद्धा आपल्या प्लॉटमध्ये अवेलेबल आहेत. रातांबे जे कोकम आपण मच्छीमध्ये किंवा डाळीमध्ये घालतो ते कोकमसुद्धा या ठिकाणी लावलेलं आहे. तसेच प्लॉटमध्ये जो टॉवर उभा आहे त्या टॉवरचं भाडं आपल्याला शासन शासनाकडनं दहा हजार रुपये मिळत आहे. अशा प्रकारची प्रॉपर्टी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे.
या ठिकाणी जागेचं लोकेशन तुम्हाला मिळणार नाही आहे, कारण जागा तुम्हाला प्रत्यक्ष व्हिजिट करायची आहे, कारण बाकीच्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी प्रत्यक्ष भेटल्यावर दिल्या जातील. पूर्ण डॉक्युमेंट क्लिअर आहेत आणि पूर्ण प्लॉट हा बघा, तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत ही जागेचा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला ह्या जागेची माहिती या ठिकाणी नक्कीच तुम्ही घेऊ शकता. तर मंडळी, माझ्या जागेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. जे व्हिडिओवर नवीन असतील, ज्या लोकांना सर्वप्रथमच हा व्हिडिओ बघत असतील तर त्या लोकांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, जास्त वेळ घेत नाही आहे या ठिकाणी तुमचा. तुम्हाला या जागेची माहिती या ठिकाणी मी पहिली सांगितलेच, प्लस तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. पुणे मुंबईपासून तुम्ही येताय तर तुम्हाला तीनशे किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे, म्हणजे तुमच्या कारने तुम्ही या ठिकाणी पाच ते सहा तासामध्ये पोहोचू शकता. तसेच ही जागा शेतीची आहे, तुमच्याकडे शेतीचा सातबारा, शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे. नसेल तरीसुद्धा तुम्ही ही जागा विकत घेऊ शकता, कारण या ठिकाणी शेतकरी दाखला आम्ही तुम्हाला वीस दिवसामध्ये बनवून देत असतो. प्लॉटमध्ये हापूस आंब्याची झाडं आहेत, केळीची झाडं आहेत, नारळीची झाडं आहेत, काजूची झाडं आहेत, टॉवर आहे, टॉवरचं भाडं आहे या ठिकाणी, तसेच विहीर आहे, तिला पाणी आहे. म्हणजे अशी ही जागा आपल्याला कोणतीही डेव्हलपमेंट या ठिकाणी करायची नाही, पूर्ण डेव्हलपमेंट असलेला प्लॉट तुम्हाला या ठिकाणी रिजनेबल किमतीमध्ये नक्कीच आम्ही देत आहोत. तुम्हाला या जागेची किंमत जाणून घ्यायची असेल तर नक्कीच माझ्याशी व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअपला तुम्हाला या जागेची किंमत दिली जाईल. तसेच माझे हे जागेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा. तसेच पुन्हा भेटूया आपण अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.